नमस्कार, ओनली शेतकरी या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि मी घेऊन येत आहे परत एक नवीन ब्लॉग आणि या नवीन दिवसाची आणि नवीन ब्लॉगची सुरुवात करत आहे. आज मी आलेली आहे शेतामध्ये. शेतामध्ये बघू शकता कापूस आहे, हा कापूस आहे आणि ह्या कापूस सध्या पाऊस नसल्यामुळे याची जे फुलं आहेत ना ते गळायला लागलेली आहेत. त्यासाठी आता फवारणी करायची आहे, पण पाऊस नाही त्यामुळे फवारणी रद्द केलेली आहे. आणि आता आज मी तुम्हाला फक्त तुमच्या सर्वांचे प्रश्न होते की ताई तुम्ही कापूस नाही केला किंवा तुमच्या शेतामध्ये काय आहे हे दाखवण्यासाठी स्पेशली मी शेतामध्ये आलेले आहे. आणि फक्त दाखवण्यासाठीच नाही तर मी काम पण करते शेतामध्ये, तुम्ही सर्व व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल. आणि बघू शकता हा कापूस आहे, हा पूर्ण कापूस आहे 1 एकर. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते पुढं तुरी आहेत. सर्व काहींचे क्वेश्चन होते की ताई तुरी कोणत्या म्हणजे कोणत्या जातीच्या तुम्ही पेरलेल्या आहेत. तर मी सांगितलं होतं दादा मी BDN 711 या तुरीचं लागवड लावलेली आहे तूर. आणि काहींनी सांगितलं होतं ताई खडका तुम्ही का नाही लावल्या, तर खडकाचं पण मी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेन. एका रानामध्ये आम्ही खडका आणि एका रानामध्ये BDN 711 ही तूर लावलेली आहे. आणि त्या तुरीमध्ये आणि या तुरीमध्ये काय फरक आहे, एका दिवशी लावले आहेत ते तुम्हाला नंतर मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. ही तूर आहे ती BDN 711 आहे. बघू शकता त्याला किती फांद्या फुटलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे याचं कट पण केलेले नाही आहेत शेंडे, काही शेंडे कट करतात पण याचे शेंडे कट नाही केले तरी पण चालतं. हे बघा पूर्ण अशी तूर आहे. आणि या तुरीचे शेंडे कट जरी नाही केले तरी पण याला म्हणजे आपोआप फांद्या फुटतात. याला फक्त खत आणि खुरपणी केलेली आहे, शेंडे कट केलेले नाहीत, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही तूर कशी वाटते ते नक्की सांगा. आणि खडका तुरीचा पण मी तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे दुसऱ्या ब्लॉगमध्ये. खडका तुरी पण आमच्या एक दुसऱ्या शेतामध्ये आहेत, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हे झाड बघू शकता तुम्ही किती फांद्या फुटलेल्या आहेत याला, पूर्ण अशी तूर आहे. म्हणजे खाली खाली बघू शकता पूर्ण फांद्या, पूर्ण जी जागा असते खाली आपण ठेवलेली ती जागा पूर्ण भरलेली आहे, म्हणजे फांद्या एकमेकांना चिकटलेल्या आहेत डायरेक्टली अशा आहे, तुम्ही बघू शकता.
आणि याला फक्त मी स्वतः खुरपणी केलेली आहे, 2 खुरपणे दिलेले आहेत आणि एक बॅग खताची पेरलेली आहे आणि शेणखताचं आहे बाकीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रानाची याच वर्षी लेवल केलेली आहे. सगळे बोलतात लेवल केल्याच्या नंतर 3 वर्ष तरी रान पिकावर येत नाही, पण त्या मानाने ही तूर चांगली आलेली आहे. तुम्ही बघू शकताय पाठीमागे ही तूर बरोबर दिसते की नाही तुम्हाला सर्वांना, आणि कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. आज ऊन आहे आणि दुसऱ्या शेतामध्ये आज मला जायचं आहे खुरपण्यासाठी, थोडंसं राहिलेलं आहे आणि ते गवत जे मोठं झालेलं आहे ते उपटून फेकायचं आहे. आणि पावसामुळे पाऊस नाही आहे, 15 ते 20 दिवस झाले, तुम्हाला कालच सांगितलेलं आहे, 15-20 दिवस झाले पाऊस नाही, त्यामुळे तुरी जरा सुकलेल्या आहेत. तुम्ही बघा तुरी जरा सुकलेल्या आहेत, पाणी द्यायचं आहे याला, पण लाईटीचे पण प्रॉब्लेम असतात ह्या दिवसामध्ये, त्यामुळे पाणी दिलेलं नाही, पण आज उद्या पाणी याला द्यायचं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. प्रियंका ओनली शेतकरी हे नाव सर्च करून या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय.